नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? आज एका व्हिडिओमध्ये एका ताईंचे हे आलेली रिक्वेस्ट आलेली की ती देवी मी कशी बनवली. तर आज तो व्हिडिओ बनवायचा आहे. मी एकलव्याला बोलले, बनवशील, मला जरा हेल्प करशील का, मदत करशील का? तर एकलव्य बोलला हो करेन, पण त्याला थालीपीठ दिल्यावर. म्हणून आता मी थालीपीठ करते आणि थालीपीठ झाल्यावर मग आपण तो व्हिडिओ बघूया. थालीपीठ बऱ्यापैकी सगळे थापून झालेले आहेत आणि तयार करूनही झालेले आहेत. आता ते छान खाऊन एकलव्य मग माझा छान व्हिडिओ काढेल अशी आशा आहे. बघूया काय करतोय तो ते. तर चला बघूया आपण काय काय साहित्य लागणार आहे आपल्याला. एक छानसा मुकुट आहे माझ्याकडे, गुलाबी साडी आहे आणि 2 बॉटल्स लागतील आपल्याला बॅलन्स करण्यासाठी त्या काठीला. आणि हे कपडे छान आहेत ते आपल्याला तो आकार द्यायचा आहे देवीला, त्याच्यासाठी कपडे लागतील. एक सुई धाग्याचा डब्बा. आता सुरुवात करतोय आपण. तर चादरीची एक चुंबळ बनवली आहे मी, कारण तो आपल्या डोक्यावर ठेवायला लागणार आहे देवारा, म्हणून खाली चुंबळ पाहिजे आपल्याला. तर ती चुंबळ हलू नये म्हणून तिला मी पॅक करून घेणार आहे. तर पूर्णपणे मी तिला बांधून घेते की ते डोक्यावर आपण ठेवल्यावर ते हलू नये आणि मग पडण्याचे चान्सेस कमी राहतील. आणि ही एक मी आयडिया लावली आहे माझी, थोडं डोक्यातून नवीन आयडिया आली, कारण सरळ आपण काठी बांधली तर ती उडून पडणं म्हणजे बांधल्यावर पण ती पडू शकते. म्हणून मी हात असतो आपण पाठ वगैरे हात खाजवायला घेतो, तो मी आणला नवीन दुकानातून आणि तो हात बांधला आणि त्याला एक काठी बांधली. आता काठी त्याचा बॅलन्स होत नव्हता, पुढे मागे होत होती, म्हणून मग मी एक बॉटल ठेवली पाठीमागे. मग ते बॉटल ठेवून काठी त्याला ओढून बांधली, म्हणजे ती मग ती सरकणार नाही, इकडे तिकडे जाणार नाही. मग अशा तऱ्हेने हे थोडंसं असं छानसं सेटअप झालेलं आहे आपलं फायनली. आता एक माझ्याकडे फेटा होता छानसा, तर त्या काठीला गुंडाळून घेतला आहे मी आणि बाकीचे कपडेही गुंडाळले आणि वरून हे एक छानसं वस्त्र लावलं आहे. तर आता ह्याच्यात एक प्रॉब्लेम होत होता, पाठीमागे पूर्ण बॅलन्स जात होता, त्यामुळे ना पूर्ण बॅलन्स होत नव्हता नीट, असं ठेवल्यावर तर देवारा असा मागे जायचा. म्हणून मी एक छोटीशी बॉटल पाण्याने भरले आणि ती अशी मी छानशी अशी बांधून घेते त्याला, म्हणजे छान असा देवारा आपला बॅलन्स राहतो आहे त्या बॉटलमुळे. आता साडीची तयारी, साडीच्या मी निऱ्या करून घेतलेल्या आहेत छानशा. आणि आता तो साईडला घेरा आला पाहिजे, त्या निऱ्या आल्या पाहिजेत, म्हणून मी प्रत्येक निरी घेऊन छानशी अशी सुई धाग्याने मी शिवून घेणार आहे. म्हणजे पूर्ण असं तयार झालं छान असं त्याला, म्हणजे बघायलाही छान वाटतं. आणि आपण जेव्हा देवारा डोक्यावर घेतो आणि तो थोडा जरी असा खालीवर असा नाचवला ना तरी ते छान अशा त्याच्या त्या निऱ्या आहे ना अशा खालीवर अशा सुंदर हलतात. आता सगळं झालेलं आहे, साडी नेसून झालेली आहे, मुकुटही मी बांधून घेतलेला आहे आणि छान आपण कापड गुंडाळल्यामुळे मुकुटही व्यवस्थित बसलेला आहे. दागिने मी जास्त नाही घातले, कारण मध्ये मध्ये तो थोडा नाचवायचा होता, त्यामुळे मी जास्त दागिने नाही घातले. एक मोत्यांची माळ, मंगळसूत्र आणि लक्ष्मीहार. आता हार, हा गजराही डोक्यावर घेतला म्हणजे खूप मला त्या सगळ्या गोष्टी ना सुई धाग्याने फिक्स कराव्या लागत होत्या, कारण तो पूर्ण त्या शोभायात्रेत पूर्ण डोक्यावरून न्यायचा होता, त्यामुळे मला रिस्क नको होती की काही पडलं काही. म्हणून मी प्रत्येक गोष्ट सुई धाग्याच्या टाक्याने मी ते पूर्ण म्हणजे टाके टाकून घेतलेले आहेत गजऱ्याला, मोरपंखाला. मग त्या सगळ्या गोष्टी फिक्स झाल्या.
तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला हे देवीचं मखर मी बनवलं आहे घरी माझ्या डोक्याच्या आयडियानी किंवा माझ्या मनात जसं आलं तसं? तर मला नक्की कमेंट करून सांगा की कसं बनलं आहे आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. रामकृष्ण हरी.
उदयोस्तु महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब बोल अंबा माता की जय.